दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन हिंगणघाट इथं फिर्यादी सुभाष बहाचंद खत्री वय पासष्ट रानर कोचरवाड हिंगणघाट जिल्हा वर्धा हे दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पंधरा बारा पंचवीसच्या नऊ पंचवीस वाजताच्या दरम्यान गॅस एजन्सी बंद करून गेल्या असता त्यांच्या बंद गॅस एजन्सीमध्ये प्रवेश करून कोणीतरी अज्ञात चोरट्यानं नगदी तीन रुपये अज्ञात इसमानं चोरी करून नेले अशा फिर्यादी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन इंगणघाट इथं गुन्हा नोंदवण्यात आला होता नमूद गुन्हा अज्ञात आरोपितांना केला असल्यानं तो उघड होण्याकरता स्थानिक गुन्हे शाखा वर्धा हे समांतर तपास करीत घटनास्थळी भेट देऊन सदर चोरी संबंधानं माहिती घेतली असता माहिती मिळाली की एक निळ्या रंगाची बिना नंबर फोर व्हीलर फिरताना दिसली त्यावरून व तांत्रिक माहितीवरून निष्पन्न झालेली हुंडाई अल्टेन्ड्रा कार्यक्रमांक यू पी अठ्ठ्याहत्तर ई आर चौवेचाळीस पंचावन्न नंबरची चोरी करण्यासाठी वापरली असल्याचं समजलं वरील वाहन क्रमांकाच्या वाहन मालकाचा शोध घेतला असता त्यांनी सांगितलं की दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास निष्पन्न आरोपी मुकुल सुरेशराव वासनिक यांनी किरायानं नेली होती असं सांगितल्यावरून साक्षीदार यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेलं नमूद वाहन किंमत बारा लाख पन्नास हजार रुपयाचा माल दोन पंचान्न समक्ष जप्त केलाय व पुढील तपासाकामी पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या ताब्यात देण्यात आले आरोपींचा शोध सुरू आहे सदरची कारवाई सौरभ कुमार अग्रवाल पोलिस अधीक्षक वर्धा अप्पर पोलिस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनात पोलिस निरीक्षक विनोद चौधरी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंते पोलीस हवालदार शेखर डोंगरे पोलीस शिपाई विकास मुंडे शिपाई सुगम चौधरी शिपाई शुभम राऊत सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे वर्धा व सायबरचे दिनेश बोथकर अनुप कावळे अंकित जिभे वर्धा यांनी केली केवलदास ढाले दक्ष पोलीस न्यूज